नाशिकमध्ये पावसाची जोरात हजेरी. नाशिकमध्ये पावसाची तुफान बॅटिंग. पावसामुळे नाशिक शहर झाले जलमय. नाशिकमध्ये सकाळपासून शहर व जिल्ह्यातील अनेक भागात वातावरणात बदल होत संपूर्ण जिल्ह्यात ढगाळ वातावरण निर्माण झाले होते. या ढगाळ वातावरणामुळे सकाळपासून ऊन सावलीचा खेळ सुरू होता. त्यामुळे शहरात जिल्ह्यासह पाऊस कोसळणार असे चित्र निर्माण झाले होते. त्यानंतर काल दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास शहरासह जिल्ह्यात पावसाने जोरदार हजेरी लावली. नाशिक शहरात पावसाने तुफान बॅटिंग केल्याने जागोजागी पाणी साचले होते. रक्षाबंधन या सणाच्या दिवशी अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची तसेच राख्या बांधून घेण्यासाठी जाणाऱ्या भावा बहिणींची चांगलीच तारांबळ उडालेली पाहायला मिळाली. त्याशिवाय त्र्यंबकेश्वर येथे पावसाने तब्बल अर्धा तास जोरदार हजेरी लावली. शहरात अंधारून आल्याने सायंकाळ झाल्यासारखे वाटत होते. या पावसामुळे मेन रोड, नवीन नाशिक भागातील माऊली लॉन्स तसेच छोट्या मोठ्या चौकात मोठ्या प्रमाणावर पाणीच पाणी साचले होते.